कथा आहे नवरा बायको आणि तो. लेखक आणि अभिवाचक Prshuram Sondge. संध्याकाळचे 11 वाजलं होतं. कॉलनी सारी सामसूम झाली होती. रस्त्यावर बल्ब ढणाढणा जळत होते. निलेशने गाडी उभी केली. झटक्यात गेट उघडलं. बाईक आतमध्ये घेतली. बाईक पार्क केली. पाय आपटत आपटत चालत पायऱ्या चढून वर गेला. असं वर जाण्यासाठी तो लिफ्ट वापरू शकला असता आणि तो नेहमी वापर करायचा लिफ्टचा, पण आज तसं काहीच केलं नाही. तृप्ती नुसती उभी राहिली. सारं त्याच्याकडं पाहत होती. भीतीने तिचं अंग थरथर थरथर कापत होतं. त्याच्या मागं चालत जावं की लिफ्ट वापरावी, तिला हा प्रश्न पडला. पण काही क्षणच ती पायऱ्या चढू लागली. अजून निलेश रागानंच पाहत होता. परत तिची काय चूक होती? एखादं आपल्याकडं पाहत असेल तर स्त्री काय करू शकते? लग्नासारख्या समारंभात तर अशा गोष्टी घडतच असतात. आता ते बावळटसारखं तिच्याकडं पाहत होतं आणि त्याला ते काय करू शकत होते? असे पागल तर जळीस्थळी काष्टीपाशाने भेटतच असतात. पण मुलींसाठी नक्कीच नवीन नव्हतं. निलेशला एवढं एक्साइट होण्यासाठी पुढं काय झालं होतं? तो बावळट पाहत असताना तिच्याकडं तिचं लक्ष गेलं होतं. सारखं सारखंच लक्ष गेलं एवढंच. नुसतंच कुणी आपल्याकडं रोखून पाहत असल्यावर संकोचल्यासारखं होणारच किंवा लक्ष तिकडं जाणारच ना. आणि तो बावळट तिच्याकडं पाहत आहे हे निलेशच्या लक्षात आलं होतं. आणि तृप्तीला कळत नव्हतं की आपण नेमकं काय करायला पाहिजे होतं. आणि तो काही एकटाच पुरुष नव्हता तिच्याकडं तसा पाहणारा, अनेक जण होते. निलेशचे काका पण पाहतच असतात तिच्याकडं अगदी तसंच. ते तर तृप्तीला फारच किळसवाणं वाटतं. पुरुषांची तसली नजर लगेच त्यांना कळतं. आता काय त्याच्या काकाच्या नावानं शंका करायचा? त्याला ते पटणार आहे का? आपल्या काकावर केलेले आरोप तो सहन तरी करू शकेल? पायऱ्या चढताना त्याचा दमछाक झाला होता. घाम पण आला होता. नेमकं निलेशला घरात गेल्यावर कसा वागतोय याचीही जाम टेन्शन होतं तिला. आज तिची सासू सासरे पण घरी नाही. ती औरंगाबादला लग्नाला गेलेत. म्हणून पुरुषाचा राग भयंकर असतो आणि संशय तर माणसाला राक्षस बनवतो. कशी बशी ती घरात पोहोचली. निलेशचा अजूनही राग गेला नाही. तिने त्याच्याकडं हसून पाहण्याचा प्रयत्न केला. तो हसला नाही. उलट त्यानं डोळं वटारलं. त्याचा राग अजूनही वाढतोच आहे असं तिला वाटलं. तिनं दार लावलं. ड्रेसिंग रूममध्ये गेली. साडी फेकली. टॉवेल घेतला. अशा अवस्थेत त्यानं जर तिला पाहिलं तर तिचे काही खरे नसायचे. अक्षरशः निलेश तुटून पडायचा तिच्यावर. त्याच्यातलं पशुत्व उसळून यायचं.
पण आज तो शांत होता. तिनं चोरून लपूनही पाहिलं त्याच्याकडं. अर्थात नखरा होता तिचा तो. असले नखरे पुरुषाचं देवान हरवून टाकलेला पुरेसे असतात. निलेश मात्र आज शांत होता. अजूनही तो रागानंच फणफणतच होता. ती बाथरूममध्ये गेली, थोडं फ्रेश झाली, गाऊन घालून समोर आली. पाण्यामुळे तिचा चेहरा अधिकच टवटवीत झाला होता. राग तर तिलाही आला होता की, पण आपल्या रागाचं रूपांतर तिनं लटक्या रागात केलं आणि त्याच्याकडं रोखून पाहिलं. ते पाहणं निलेशला दिलेलं आव्हान होतं. नाहीतरी निलेशचा राग वितळून टाकण्यासाठी ते दुसरं काय करू शकत होते? तो मात्र गुम्यासारखा कप कप होता. रागाच्या दगीत माणसाचं पुरुषत्व तर वितळून जात नाही ना. निलेश नाही तर इतका शांत कसा राहू शकत होता? निलेशला ती एक वर्ष झालं अनुभवत होती. निलेश, फ्रेश हो, तुला चहा ठेव. बायकोनं नवऱ्याला असं विचारायचं असतं म्हणून तिनं तसंच आणि तेवढंच विचारलं. तो नवरा आणि ती बायको आहे ही जाणीव तिने या प्रश्नानं केली होती. हे बंद कर बकवास, मला अगोदर हे सांग, कोण तू आहे घाल्या? निलेश, मला नाही माहीत, शपथ. या अगोदर मी त्याला कधीच पाहिलं पण नाही. काकुळते देऊन तृप्ती सांगत होती. ती त्याच्या अधिक जवळ गेली. ए, नाटक बंद करायचं आणि खरं खरं सांगायचं, कोण आहे तो भोसडीचा? निलेश प्रत्येक वाक्यात शिवी देत होता. असलं घाणेरडं चुकून सुद्धा कधी बोलत नव्हता निलेश. पण आज काय झालं होतं त्याला? खरंच नाही माहीत. मला कसं सांगू तुला मी? काही सांगू नकोस. आवडले ना तुला तो? तुला जायचं का त्याच्याबरोबर? निलेश, काय बघतोस तू हे? असं काय केलंय मी? ए चुप, जास्त बोललीस तर थोबाड फोडेल. मला काय बुळगं समजतीस? निलेश, काय हे? तो पाहत होता माझ्याकडं आणि मी काय करू शकत होते? गप, जास्त शानपणा हेपरू नकोस. मी सारे नखरे पाहिले तुझे. काय पाहिलंस तू? कसले नखरे केलेत मी? तृप्तीचा बी थोडा आवाज वाढला होता. एवढा आवाज तर वाढणं साहजिकच होतं की. तो पाहत होता तुझ्याकडे आणि तू काहीच करत नव्हतीस. डोळे बंद होते तुझे. तू इतकी सावय.
निलेश पुढचे अधिक स्पष्ट बोलू शकला नाही. बस झालं निलेश, आता मी जास्त ऐकू शकत नाही. काय करणार आहेस तू? मला सोडून जाणार आहेस का? जा, खुशाल जा. तुझं माझ्याकडून भागत नसेल तर. चिन्हाळ रान कुठली? निलेशच्या जिभेला हाड नव्हतं. वाटेल ते तो बोलत होता. कसलं घाण घाण बोलत होता तो. तोंड की गटार आहे त्याचं. तृप्तीचे डोळे पाणवलं होतं. निलेश, तू माझ्यावर संशय घेतोस? तशी वाटते मी तुला? ए, फार सावपणाचं आव्हान नकोस. दिवसभर बघतोय मी तुझी थेरं. उलट मलाच काय विचारतेस? थांब, तुझ्या बापाला आणि आईला सांगतो त्यांच्या लेकीचे असले थिल्लर चाळे. त्याने मोबाईल काढला. तो कॉल लावू लागला. तृप्तीचा हात पाय गळून गेलं होतं. आता हे पप्पाला आणि मम्मीला पण सांगणार. आपल्यावरील असले घाणेरडे आरोप ते सहन करू शकतील? ती त्याच्या अंगावर धावली. त्याच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला. तसं तडा तडा त्यानं तिचं गाल फाड सडकून काढलं. भिंतीवर ढकलून दिलं. तृप्ती खाली पडली. ती मोठ्यानं रडली नाही. रडून काय करणार होती? एवढ्या रात्री कोण येणार होता तिच्या मदतीला? आणि ती रस्त्यावर नव्हती, ती तिच्या घरात होती. रस्त्यावर कुणी येऊ शकतं मदतीला, पण घरात ते शक्य नसतं. आपली घरच किती असुरक्षित असतात आपल्याच बायांसाठी. प्लीज निलेश, तू पप्पांना फोन करू नकोस. नाही सहन करणार रे ते. त्याच्या पायापाशी ती पडली. ती विनवणी करत होती. निलेश अजूनही रागानं पाहतच होता. जोरात एक लाथ तिच्या पेकाडात घातली आणि फुसफुसत तो बराच वेळ खिडकीत उभा राहिला. तृप्ती फरशीवर पडलेली होती. हुंदके बाहेर पडू न देता ते आसवं उगळत होते. 10-15 मिनिटानंतर तो आता आला. फ्रीजमधलं पाणी घेतलं. ढसाढसा पाणी प्याला. बेडवर आडवा झाला. तिच्याकडं नुसतं एक टक पाहत राहिला. त्या नजरेत एक मागणी होती. त्यांना पप्पाला आणि मम्मीला फोन केला नाही हे काही कमी नव्हतं. सारं सारं विसरून तृप्ती त्याच्या हवाली झाली. निलेशचं आजचं रूप भयंकर वाटलं तिला. संस्कृतीची किती आवरणं घालून माणसं आपलं पशुत्व लपवत असले तरी अशा वेळी ते उफाळून बाहेर येतच. त्याचं ते रानटीपण तृप्ती काही तास सहन करत राहिली. तिच्या शरीरात त्राण नव्हता राहिला. आपण पुरुष म्हणून काहीच कमी पडू नयेत ह्याची तो पुरेपूर दखल घेत होता. खरंच मी तुला आवडतो ना?
तृप्तीला अधिक बिलगून घेत निलेश बोलला. त्याच्या त्या स्वरात एक प्रकारची भीती होती, एक न्यूनगंडाची किनार होती. कसं सांगू तुला, फक्त तू आणि तूच आवडतोस रे मला. देहात उरला सुरला त्राण आणून आपल्या ओठाने त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव केला तिने. अर्थात तिनं सारं त्याच्या हवाली केलं असलं तरी संशयाची सुई त्याचं मन टोकरतच राहिली. बऱ्याच वेळानंतर निलेश झोपी गेला, पण तृप्तीला झोप नव्हती. जे आज झालं त्यात तिची काय चूक होती? ती उगाच गेल्या दिवसाचं हळकून उघडीत बसली. निलेश एका मित्राचं लग्न होतं आणि लग्नाला ते दोघं आज गेले होते. लग्नाला जाताना कोणती साडी तिने नेसावी हे पण दोघांनी मिळून ठरवलं होतं. सरळ नटून थटून झाल्यावर तो फार छान दिसतेस म्हणत आउट ऑफ कंट्रोल पण झाला होता निलेश. दोघं बाईकवरच लग्नाला गेले. त्यांनी लग्नही फार एन्जॉय केलं. निलेशचे मित्रही भेटले. आपली बायको सुंदर आहे ह्याचा किंचितसा गर्वही त्याच्या चेहऱ्यावर पांगला होता. बायको हुशार असण्यापेक्षा सुंदर हवी असते पुरुषांना, आणि त्याचा तो गर्व खोटाही नव्हता. तृप्ती मुळात दिसायला सुंदर होती, आज तर फारच छान दिसत होती. अशा बाया लग्नात एक आकर्षण ठरत असतात आणि तसंच झालं. त्या लग्नात तृप्ती फारच आकर्षक दिसत होती. अर्थात अनेक नजरा तिच्यावर खिळल्या होत्या आणि तृप्तीला हे काही नवीन नव्हतं. अशा अनेक लग्नात तिच्यासाठी पागल झालेली मुलं तिनं पाहिली होती, अनुभवली होती आणि तसंच आज होतं. निलेशचं मात्र आज सारं लक्ष तिच्याकडंच होतं. त्यांचं लग्न झालेलं वर्ष तर झालं होतं ना. एक मुलगा सारखा तिच्याकडं पाहत होता. तृप्तीची नजर अनेकदा त्याच्यावर खिळली होती. अनेकदा प्रयत्न करूनही त्याला चोरू पाहण्याचा मोह आवरता आला नव्हता आणि चोरटं पाहण्याचं घातक ठरलं. तसं ते मुळात घातकच असतं. तो मुलगा तिच्यात जास्तच गुंतत गेला. आईस्क्रीमच्या गाड्यावर ती निलेशसोबतच होती. आईस्क्रीम तिची मजबुरीच. निलेशसोबत ती आईस्क्रीम खात असताना तो मुलगा एकटक तिच्याकडं पाहत होता. आता तिच्याही लक्षातही आलं, पण कुणी आपल्याकडं पाहत आहे म्हणून थोडंच खायचं बंद करता येतं, लगेच कुणाला सांगता येतं आहे. निलेशने लक्षात आलं, तो दोघाकडे लक्ष ठेवूनच होता आणि त्याच्याकडे लक्ष होतं, त्यात आईस्क्रीमच हातातून पडली. तृप्ती, लक्ष कुठं आहे तुझं? निलेश तृप्तीला दटावत त्याच्याकडे डोळी वाटून म्हणाला. तृप्ती सावध झाली. ते आईस्क्रीम तिच्या साडीवर सांडलं होतं. लगेच तिनं ते झटकलं. आता असं झालं हे समोरच्यानं पाहिलं तर नाही ना, म्हणून तिने आपली नजर पुन्हा त्याच्याकडं पाठवली. तो छानसा हसला आणि ती वरमली. हे सारंच निलेश पाहू शकला. खरं तर त्याला तेव्हाच फार राग आला होता. ते तिथून हलले, पण निलेश आपल्याला ओढतच नेत आहे हे तिच्या पण लक्षात आलं.
तृप्ती नाही म्हणलं तरी त्याच्याकडं खेचली गेली होती आणि तर तिलाही प्रयत्न करून ते लपवता नाही आलं. जेव्हा त्या हॉलमधून ते बाहेर पडत होते तेव्हा ते बावट पुढं हजरच होतं एंड रोडवर. त्याला पाहिलं की निलेशला राग आला. राग येणारच ना. एकटक तिच्याकडं रोखूनच पाहत होता. बाईक चालू केली. तृप्ती बाईकवर बसणार तेवढ्यात एक गाडी आली आणि त्याच्यावर आदळली. तृप्ती मोठ्यानं ओरडली. ते ओरडणं नव्हतं, ते किंचाळणं होतं आणि ते बावळट पोरगं खाली पडलं. तृप्तीला राहवलं नाही. ती उतरली आणि जोरात त्याच्याकडे पळाली. तोपर्यंत गर्दी जमा झाली होती. निलेश बाईकवरच बसून होता आणि तृप्तीकडं रागारागानं पाहत होता. निलेश निलेश तो मागे पळत पळत तृप्ती त्याला म्हणाली. तृप्तीची अपेक्षाच होती निलेशने त्याला मदत करावी, काहीतरी करावं. चल ऐकाले बरं आहे भोसडीचा. निलेशने वाचा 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 शिव्या दिल्या. तृप्ती जागेवरच उभी होती. पुढं जावं की मागं? निलेश गाडीचा मोठ्यानं हार्न वाजू लागला. तृप्ती मुकाट्यानं परत आली. बाईकवर बसली. एवढा पळ जायला कोण होता तुझा तो? तसं नाही रे, पण त्याला लागलं असेल ना. तृप्ती अजून त्याच्याकडेच पाहत होती. मरू दे, असली मरायलाच हवीत. पुन्हा एक शिवी हसाडली आणि त्यानं जोरात बाईक पळवली. बाईकचा स्पीड एवढा होता की तृप्तीला गच्च धरून बसावं लागलं होतं. निलेशच्या कमरेला मिठी मारण्याचा प्रयत्न केला तिनं, पण त्यानं हात जडले. खांद्यावरही हात नाही ठेवू दिला. नाही पकडावं तर आपण खाली पडू अशी भीती वाटत होती तिला. तिने ओरडूनही पाहिलं, पण निलेश रागातच होता. तिनं गाडीच्या सीटला गच्च पकडलं. बस एवढंच झालं होतं आज, आणि तेवढ्यासाठीच तिचं थोबाड सडकून निघालं होतं. अपघात आपल्या डोळ्यासमोर होता आणि आपण शांत कसं राहायचं? तसंच त्या मुलाचं आणि आपलं काहीच नातं नव्हतं. माणसाला संवेदनशीलता असते ना, आणि त्या संवेदनशीलतेचं आपण एक धावलो. आपल्या बायकोकडं नुसतं पाहिलं म्हणून त्याच्या मरणाची वाट पाहायची का? निलेश इतका क्रूर कसा असू शकतो? तृप्ती झोपू शकली नाही. शेजारी गाढ झोपल्या निलेशकडे ती पाहत होती. त्याच्या शरीराकडे ती पाहत होती. त्याच्या एका एका अवयवाकडे पाहत होती. निलेशचं तरी काय चुकलं होतं? असं काय होतं त्या मुलाकडं, त्याच्याकडं आपण आकृष्ट झालो? पुरुषाचं वेगळेपण नेमकं कशात असतं? निलेश मगा जे वागला ते योग्य नसेलही, पण नवरा म्हणून त्यानं काय करायला हवं होतं? त्याच्या चेहऱ्याकडे ती पाहत राहिली. आपलं ओठ त्या देहावर टेकवत अधिकच त्याला बिलगली.
पडल्या जागेवरून खिडकीतून डोकवणारा चंद्र ही ती पाहू शकली. चंद्राच्या चांदण्यातून काही रसायनं माणसाच्या नसात पांगत जात असतील काय? तृप्तीचा जरा रोमॅन्टिक मूड होता. हा निलेश तर गाढ झोपलेला होता. तो कोण असेल? त्याला लागला असेल का? तो कोणत्या हॉस्पिटलमध्ये असेल? तो पुन्हा भेटेल का? निलेशच्या छातीवर गुलाबी ओरखडे काढत त्या मुलायम नशिली स्पर्शाने निलेशला जाग आली. त्याने पुन्हा तिला आपल्या मिठीत घेतलं. तृप्तीला प्रश्न पडला, आपण या इथं अशा, पण नक्की तो जगला तरी असेल का? तृप्ती जरी निलेशच्या मिठीत असली तरी तिच्या मनात मात्र त्याचेच विचार येत होते. खरं तर ती त्याला बोलली पण नव्हती. कोण होता तो? कुठं राहतो? त्याचं नाव काय? तिला काहीच माहीत नव्हतं आणि माहीत असण्याचं कारणही नव्हतं. ती त्याला पहिल्यांदाच पाहत होती. त्याचं काय नाव असू शकेल याचा अंदाज ती बांधू लागली. खरं तर तसा अंदाज काढणं शक्यच नसतं, पण त्याचं काय नाव असावं अशी कल्पनाच ती करू लागली. अशा आकर्षक मुलांची काय नावं असतात? तिला अनेक नावं आठवू लागली. अर्थात अशा आकर्षक पोरांचीच, तिला इम्प्रेस केलेल्या मुलांची. ती तिची आवडती नावं त्याला चिटकून पाहू लागली. त्याचं लग्न झालं असेल का? आपल्याला जसा नवरा आहे तशी त्याला बायको असेल का? जर बायको असेल तर ती कशी असेल? तिचं मन त्याच्या बायकोची कल्पना चित्र गोळा करू लागलं. कल्पनेत उमटलेली चित्र आणि स्वतःची तुलना तिचं मन करू लागलं. तिची बायको नेमकी कशी असेल? चैत्रालीसारखी, प्रणालीसारखी? अनेक सुंदर सुंदर मुलींची नावं तिला आठवू लागली. कदाचित आपल्यासारखी तर नसेल ना? मन आकाशासारखं असतं. आकाशात नाही का ढगांचे आकार कशाचे आणि कसेही होतात? तसंच झालं आहे. आपण तिची बायको असतो तर? हा प्रश्न मनात उमटला तशी ती दचकली. असं म्हणत काही वय नको यायला. असला अभद्र विचार आपण कसा काय करू शकतो? हा पण एक प्रकारचा व्यभिचारच आहे ना. काही व्यभिचार, वाचिक व्यभिचार, मानसिक व्यभिचार, व्यभिचाराचे असे काही प्रकार असतील का? असतील का नाही तिला माहीत नाही, पण तिनं तसे प्रकार केले होते. पुराणातल्या अशा व्यभिचाराच्या कथा तिला आठवू लागल्या. कर्ण आणि द्रौपदी, इंद्रांनी अहिल्या, शाप उशाप, कसले भयंकर शाप असत पूर्वी. निलेशनं असा काही शाप दिला तर तो देऊ शकेल शाप? पश्चातापाचा तवंग मनाच्या पृष्ठभागावर पसरत गेला. तिने निलेशच्या डोळ्यात पाहिलं. निलेश तिच्या डोळ्यात पाहतच होता आणि भरकटलेलं मन डोळा नाही लपू शकत. तृप्ती, लक्ष कुठे आहे तुझं? तिच्या चेहऱ्याला अलगद स्पर्श करत निलेश बोलला. माझं लक्ष तुझ्या डोळ्यात, पण तुझं कुठं आहे?
ती भानावर आली. मनातलं भलतं सलतं दाटलेलं तिनं झटकून दिलं. मनाचा तळ अगदीच नितळ केला. ती स्वच्छ असली इतकं पुरेसं नव्हतं म्हणून की काय तिने ओटाचाही वापर केला. त्याच्या छातीवर ओठ टेकवत तिच्या डोळ्यात पाहत राहिली. डोळ्यातून थोडंच मनात काय चाललंय दिसू शकतं. त्यासाठी शब्द तिनं मदतीला घेतले आणि घ्यावेच लागले. तुझ्याकडंच. तिचं विस्कटलेले केस तो तिच्या नजरेत घुसवत राहिला काही क्षणच. असं काय पाहतोस? असं काय नवीन आहे माझ्यात? सॉरी, ते नाही सांगता येणार मला. सारे रोजच तरी नव्याचा भास हा. त्यानं मनातलं आणि ओटातलं आलेलं बरंच चोरलं. काही शब्द पण दुर्दैवीच असतात, ते असेच फिरून जातात ओटातली ओटातच. खोटं, सारं खोटं. तिनं लटका रागाचा रंग चेहऱ्यावर पांगवला. खोटं नाही बोलू शकत मी, माहिती आहे ना तुला? मग असं का वागलास माझ्याबरोबर? कसलं मारलंस मला मगा? संशय तुझा माझ्यावर? त्याच्या डोळ्यात आरपार पाहत ती बोलली. तसं नाही का, तुझं वागणं सहजच होतं. पण त्यानं कसा अर्थ काढला? वेडपट असतात पुरुष. तो पण एक पुरुषच आहेस ना? आहे ना, पण मी थोडा तसा आहे. कसा आहे? त्या बावटासारखा. कसलं पागल होतं तो, सारखं तुझ्याकडेच पाहत होता. मग मी काय करू? अशा प्रसंगी आपण आपलं शरीर तर लपून नाही ठेवू शकत. अशा बावट माणसाची कमी नाही या जगात. अशा ठिकाणी आपण होऊनच काही मर्यादा घालायला हव्यात, काही पथ्य पाळायला हवेत. लोक फार विचित्र असतात. कसली पथ्य? हा, मला थोडा डायबेटिक्स आहे. तिनं उगाच फालतू खोटी केली. थोडंसं हसून त्याला रिलॅक्स करायचं असावं तिला. डायबेटिक्स नाही ग, पण काय? कदाचित तुला लगोरिया झाला असेल. असंच बोलणार आहेस का तू? कसला घाणेरडा आरोप करतोस तू माझ्यावर? शपथ, कसं सांगू तुला, ह्या अगोदर नाही पाहिलं मी कधीच. तो पाहत होता माझ्याकडं, मी नाही रे. आपल्यापुढं कुणी पाहत असल्यावर आपण काय करू शकतो? कसलं प्रायचित्त घेऊ मी आता? कसलं चिडतेस ग? मी कुठं काय म्हणालो आहे? आत्ताच तर म्हणालास मला लगोरिया झालाय का? निलेश, तू असं काही बोलू शकत नाहीस हं. It's natural. जसा तुझा दोष नाही तसा त्याचाही नाही. तो तरी काय करणार बिचारा, आहेचच तू तशी. कशी मी?
तू सुंदर आणि हॉट, सेक्सी, आज तर कमाल केली होतीस, एकदम जबरदस्त दिसत होतीस. आणि त्या बाळवटाचं काय घेऊन बसलीस? सारे तुझ्याकडं पाहत होते. कोणी तुझ्याकडं तसं पाहिलं की नाही सहन होत रे मला. का? का म्हणजे? बायको आहे तू माझी. हो, मी तर विसरलोच होते. मी तुझी बायको आहे आणि तू माझा नवरा. नवऱ्यानं बायकोला मारायचंच असतं, शिव्या घालायचेच असतात. वेडीची मी. बायको म्हणजे फक्त बायकोच असते की ती थोडीच फ्रेशी गर्लफ्रेंड होऊ शकते. ते असते एक गुलाम, नवरा असतो तिचा मालक. मालक गुलामचं नातं असतं ते. मी वेडी, प्रेम मैत्री असं काही नुसतंच मुळी नवरा बायकोमध्ये. असं का बोलतेस? खरं तेच बोलते. लग्न झालंय ना आपलं, हे मंगळसूत्र घातलंय माझ्या गळ्यात, तुझ्या नावाचं लायसन्स आहे. तुम्हाला हवं तसं वापरू शकतो, वाटेल ते बोलू शकतो. माणसाचं शरीर असतं बायकांना, त्यांना मन थोडंच असतं. उपभोग्य वस्तूंना मन असून तरी काय उपयोग आहे? तृप्ती, काय लावलं आहेस तू? सॉरी, पुन्हा नाही बोलणार मी. आता कळलंय मला, फक्त बायकोय मी. त्याच्या छातीवर एक करकचून चिमटा घेत वराग चेहऱ्यावर पांगवत ती बोलली, सॉरी, फक्त बायको नाही तू, तू तर जान आहे माझी. My love, pieces of my heart. असले शब्द माणूस कृतीशिवाय थोडंच उच्चारू शकतो. श्वासात श्वास मिसळत गेले. तू फक्त माझी आणि माझीच आहेस, दुसऱ्याची नाही होऊ शकत. तृप्ती, मी तुझीच आहे रे, पण तू पण संशय घेतेस माझ्यावर. मी कशी संशय घेऊ? त्याचे उचकटलेले ओठ हातानंच बंद केले. खोट डोळ्यात पाहत ती बोलली, संशय नवऱ्यानं बायकोवर घ्यायचे असतात आणि मी थोडीच तुझा नवरा आहे. ती गंभीर होती. त्यानं आपली मिठी अधिकच घट्ट केली. My love, my heart. तृप्तीला पुढचं त्याचं बोलूच दिलं नाही. त्यानं ओटाने तिचं ओठ बंद केलं. पाठीची चांदणी नुकतीच उगून आली होती आणि पारिजातक सांडत होता. गंध दरवळला होता. नवरा आणि बायकोचं नातं त्याबरोबर बहरून आलं होतं, बहरून आलं होतं. धन्यवाद.